महाराष्ट्र नामा लाईव बातमी विश्वासाची सर्वसामान्यांच्या हक्काची नमस्कार मी यवराज संभाजी माळी माझा प्रभाग क्रमांक सहा मी निवडण्यासाठी उभा आहे मी प्रथम गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर पालिकेमध्ये नगर नगरसेवकासाठी उमेदवारी पहिलं मी माझं सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचा बिझनेस होता आणि सर्वसामान्यांच्या प्रश्न असतील जे काही की पाण्याचा प्रश्न असेल रस्त्यांचा प्रश्न असेल किंवा इतर काही प्रश्न असतील त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नगरपालिकेमध्ये नगरसेवकासाठी उन्हा दाखल केला दा वाटलं मी काम करत असताना बरंच मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहे मी काम करत असताना असं माझ्या लक्षात आलं की लोकांच्या बऱ्याचशा समस्या आहेत पहिले जे असतील पुणे नगरसेवक म्हणजे उमेदवार त्या वॉर्डमधले किंवा इतर शहरामधले जे नागरिकांची मूळ समस्या असते त्या पोसत नाही आहेत नगरपालिकेपर्यंत ॲक्च्युली उमेदवार हा नगरपालिका आणि या मतदारांचा एक मतदृवा असतो की त्या समस्या सोडवण्यासाठी असतो पण ते सुटत नाहीत त्या सोड सोडवण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन अनेक मतदारांनी मला यावेळेस जर चान्स दिला शिरूर शहराला पूर्ण रस्त्याने चाच प्रॉब्लेम त्याच्यावरती मी काय करा त्याच्यावरती मी काही सांगू शकत नाही मी स्वतः पण ते तर पण शेवटी त्यावेळेस रस्ते करताना काही काही ठिकाणी असं काही स्थानिक प्रॉब्लेम असतात काही त्याच्या त्याच्याबद्दल मी काही सांगू शकते परंतु एकदा बनवलेला रस्ता कायमस्वरूपी टिकावा नाही कुठलाही हवा कुठलीही गोष्ट कायमस्वरूपी नसती त्याला प्रत्येक गोष्टीला हा हे असतं एक्सपायरी आहे त्याप्रमाणे रस्ता बनवल्यानंतर त्याच्यावरती मुव्हिंग होऊन ते रस्त्याची झीज होणारच आणि ते तिकडे बनवणार तुम्ही नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी उभे आहात आपल्याला शिरूर शहरामध्ये असे कोणते प्रश्न दिसत आहेत की त्यासाठी आपल्याला निवडणूक लढवा अशी वाटली करता व्यवसाय सोडून शिरूर शहरात सगळ्यात मोठी समस्या आहे की आपले जे स्पोर्टमन आहेत त्यांच्यासाठी कुठलेही बेसिक आपल्या शहर शहरामध्ये कुठलेही त्यांना हे नाही क्रीडांगण हा क्रीडांगण नाही कुठल्या प्रकारचं माझी इच्छा आहे की क्रीडांगण त्यांच्यासाठी करावं कारण ग्रामीण भागातच बऱ्यापैकी स्पोर्टमन जा वरती जात आहेत आता आपण वाघोलीतला पाहिलं असेल तो पहिला त्यांनी आत्ता त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही आणि वाघोलीतला त्यांनी आत्ता ऑलिम्पिकमध्ये ज्या हे झाले स्पर्धा झाली त्यामध्ये गोल्ड मेडल भेटलं तो साध्या एका झोपडीमध्ये राहत होतो वैयक्तिक कष्ट घेऊन जातात असे बरेच असतात पण काही काही ना प्लॅटफॉर्म पण पाहिजे असतो तर त्यासाठी क्रीडा व्हावं सुरूमध्ये त्याप्रे प्रयत्न करणार आहे तुम्ही ज्या प्रवास मधून उभे राहतात जागा तर मला काही एवढं माहिती नाही नाहीत मला माहिती नाही पण जेव्हा क्रीडांगण आपण करू असं सगळ्या शरूरकरांसाठीच एक मोठं कारण ती गोष्ट होती सारखी सारखी नाही एकदाच सगळ्यांसाठी मोठा ते जागा आहे आपली नगरपालिकेची बऱ्यापैकी त्यामुळे जर झालं भविष्यात आपण आलो आम्ही पर्यंत नश आलं तर आपण सगळ्यांच्याचसाठी कारण ते करावं लागणार आहे कुठल्या काही स्पेसिफिक पवारसाठी कारण करण्याचा अर्थ नाही पक्षाकडे तुम्ही काही प्रयत्न केले नाही मी कुठल्याही पक्षासाठी प्रयत्न नाही केलेले शरदचंद्ररावजी पवार अशा त्या पक्षासाठी नम्या दाखल केलेली आहे तुमच्या कुठल्याही पक्षाचा अशा पद्धतीने शिरूर नगरपालिकेची निवडणूक ही बहुरंगी होणार आहे आणि या निवडणुकीत तरुण आणि ज्येष्ठ यांचा मोठा भरणा दिसत आहे तरी या निवडणुकीत आपल्याला पाहणं महत्वाचं आहे की कोण या निवडणुकीमध्ये विजय होत आहे सुदर्शन दरेकर महाराष्ट्र नामा सुरू महाराष्ट्र नामा लाईव्ह बातमी विश्वासाची सर्वसामान्यांच्या हक्काची